आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली, शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय.
आमच्यावर तुम्ही जबाबदारी देणार ते आम्ही प्रामाणिकपणे पार पाडणार. लतीफदादांनी मला सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने तू ग्रामपंचायतीला घरोघरी जाऊन मतदान मागत होता, घरोघरी जाऊन प्रचार करत होता, त्याच पद्धतीनं ही खासदारकीची निवडणूक तुला लढायची, त्यासाठी प्रचार करायचे. मी आज यादव बाबाच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, समोर बसलाय माझ्या शिंदवणेचे ग्रामस्थ या ठिकाणी आहे, सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो, आपल्याला ही खासदारकीचे जे मतदान आपल्याला करायचं आहे ते घड्याळासमोरचं बटन दाबून त्या ठिकाणी अमोलजी कोल्हे यांना भरघोस मतांच्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, अशा पद्धतीचा आपल्या सर्वांच्या वतीने शब्द देतो. या परिसरामध्ये सगळ्यात एक नंबरचं मतदान ही शिंदवणे गावातून राष्ट्रवादी पक्षाला असेल, अशा प्रकारचा या ठिकाणी मी शब्द देतो. कारण राष्ट्रवादी पक्षाने या ठिकाणी आमच्या वैशाली महाडिक यांना सभापतीपद राष्ट्रवादी पक्षाने दिलेला आहे. छोटंसं गाव आहे पण प्रामाणिक आहे. त्या इलेक्शनामध्ये आपल्या सर्वांच्या ते लक्षात येईल, अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारच्या आता पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींना मनापासूनची विनंती करतो, आपल्याला येणाऱ्या मतदानाच्या दिवशी घड्याळासमोरचं बटन दाबून भरघोस मताने अमोलजी कोल्हे यांना निवडून द्यायचं, अशा प्रकारची आपल्याला मनापासूनची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.
बापूंना नेहमीचा माझा शब्द देतो, नाव घ्यायचं राहून जाईल, काम करायचं राहून जाणार नाही. त्यामुळे येती निवडणूक एक ऐतिहासिक निवडणूक या देशाची होणार आहे. आता महाडिक साहेबांनी जे सांगितलं की कामं राहून गेले, कोण कामं करायचं राहून जातं, कोण कधी फिरकतं कोण कधी फिरकत नाही, याविषयी खरोखर बोलणार नाही. फक्त एकच शब्द देतो, आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावातल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या सुशिक्षित तरुणाला तुमचं उत्तरदायित्व घेण्याची जबाबदारी दिलेली आहे. जर मायबाप जनतेनं हा आशीर्वाद दिला तर तुमचा आहे, तुमच्यासाठी राहील, प्रत्येक वेळी तुमच्या हाकेला ओ देण्यासाठी उपलब्ध राहील, एवढा प्राथमिक शब्द देण्यासाठी संपूर्ण मतदारसंघात फिरतो आहे. आदरणीय शरदरावजी पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, अशोक बापू असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी 24 तास उपलब्ध राहण्याचं वचन देण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे. आणि या माध्यमातून 29 तारखेला एकच विचार करायचा आहे की आता जाणारा लोकप्रतिनिधी, दिल्लीत तुम्ही जो लोकप्रतिनिधी पाठवणार आहात तो शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणाऱ्या सरकारच्या बाजूने उभा राहणार आहे की आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने उभा राहणार आहे, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यासाठी 29 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून पवार साहेबांचे दिल्लीतले हात मजबूत करायचे, एवढीच कळकळीची विनंती करायला आलोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.